आज जागतिक भूलतज्ञ दिनांच्या शुभेच्छा तुम्हाला. 16 ऑक्टोबर हा वर्ल्ड अनेस्थेसिया डे म्हणून साजरा केला जातो. आमचे स्टेटचे प्रेसिडेंट इलेक्ट डॉक्टर राजेश तगडपल्ले या निमित्त आज आमच्यासोबत सहभाग नोंदवला त्यांनी. सोबत आमचे कोषाध्यक्ष डॉक्टर सचिन चांडोळकर हे सुद्धा आज उपस्थिती नोंदवली. आमच्या शाखेचे डॉक्टर संगीता अग्रवाल प्रेसिडेंट, अध्यक्ष आहेत सध्या नवनिर्वाचित, त्या सुद्धा आज सहभागी आहेत. डॉक्टर अविनाश घोडके मानद सेक्रेटरी आमचे, ते सुद्धा आज सहभाग नोंदवला. डॉक्टर धनंजय मसलगेकर आमचे स्टेटचे GC आहेत, त्यांनी सुद्धा आज सहभाग नोंदवला. तसेच आमचे सिनियर मंडळी जी. के. देशमुख sir, doctor Kalantri sir, doctor Someshwar Patange, doctor Shailesh Kulkarni sir, doctor Pallavi Narwadkar, Snehal Bhattad व इतर मंडळी आमच्यासोबत आज सहभाग नोंदवला. आजच्या दिनानिमित्त आम्हाला जागतिक CPR week हा हेल्थ मिनिस्ट्रीनी आता हा वीक साजरा करण्यासाठी दिलेला आहे. तसंच आम्ही दरवर्षी हा जागतिक COLS म्हणून, जीवन संजीवनी म्हणून साजरा करतो आणि या दिनानिमित्त आम्ही प्रत्येक समाज घटकांपर्यंत जीवन संजीवनी पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. प्रत्येक हात हा जीवरक्षक राहावा यासाठी आमचा प्रत्येक सदस्य नांदेड अनेस्थेसिया सोसायटीचा याच्यामध्ये सहभाग नोंदवलेला आहे. या निमित्तानं आम्ही आज नांदेड क्लब येथे COLS ही ऍक्टिव्हिटी ठेवलेली आहे आणि लोटस कॅम्पस इथे सुद्धा एक COLS activity ठेवलेली आहे. आणि तुम्ही पाहताय, आज आम्ही वॉकेथॉन केलाय 5 किलोमीटरचा. SP office पासून ते आम्ही नांदेड क्लब पर्यंत हा आमचा प्रवास राहील. सोबत एक LCD panel, ज्याच्यामध्ये व्हर्च्युअल COLS demonstration पण करत आहोत आम्ही. आजच्या या 16 ऑक्टोबर दिनानिमित्त आम्हाला ISA सोबत IMA चा पण मोठा सहभाग मिळालेला आहे. IMA चे अध्यक्ष डॉक्टर प्रल्हाद कोटकर सर यांची सुद्धा उपस्थिती आहे. सोबत doctor Manish Deshpande sir, doctor Meghashree Deshmukh madam या सुद्धा आमच्यासोबत सहभाग नोंदवलेला आहे. आम्ही आमच्या प्लॅकार्ड्स मधनं प्रत्येक नागरिकांपर्यंत संदेश पोहोचवतो इच्छितो की भारतीय भूल तज्ञ संघटना ही तुमच्यासाठी 24 तास काम करते आणि जीव वाचवण्याचे काम आणि त्याबद्दलची जागृत निर्माण करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत.
आज जागतिक भूलतज्ञ दिन आहे आणि या इथर डे म्हणून आम्ही हा जागतिक भूलतज्ञ दिन साजरा करतो. डॉक्टर WTG Morton यांनी 1846 साली या इथरचा शोध लावला आणि आजच्या या जगाला अनॅस्थेशियाची ओळख करून दिली, भूलतज्ञाची ओळख करून दिली. या निमित्ताने आम्ही आज वॉकेथॉन करतोय. इथे आम्ही सर्व सोसायटी ऑफ ॲनेस्थेशिओलॉजिस्ट नांदेड आणि वैद्यकीय महाविद्यालय नांदेड आणि इतर IMA संघटना सुद्धा इथे वॉकथॉनसाठी जॉईन झालेलो आहे. या ठिकाणी आम्ही CPR awareness campaign करतोय. प्रत्येक व्यक्ती हा जीवरक्षक होऊ शकतो याच्याबद्दलचं आम्ही ट्रेनिंग प्रत्येक ठिकाणी देतोय. आता नांदेड क्लबला आहे, लोटस क्लब, लोटस हॉस्पिटलला देतोय आम्ही आणि सर्व विद्यालयामध्ये, कॉलेजेसमध्ये आणि इंजिनिअरिंग कॉलेजला आम्ही याचं सीपीआरचं डेमॉन्स्ट्रेशन देऊन प्रत्येक नागरिकाला जीवनरक्षक बनवण्यासाठी प्रयत्न करतोय. धन्यवाद.
आज 16 अक्टूबर है. Today is World Anaesthesia Day. आज हम वर्ल्ड एनेस्थीसिया डे सेलिब्रेट कर रहे हैं आईएसए नांदेड़ सोसाइटी के तरफ से. आज आईएसए नांदेड़ सोसाइटी के तरफ से आज एक वॉकेथॉन ऑर्गेनाइज किया गया है, जो कि एसपी ऑफिस से स्टार्ट होके via Shivaji Nagar Bridge we are going to ITI and then Nanded Club. Nanded club में सीओएलएस, जो कि जीवन संजीवनी है, इसका डेमोन्स्ट्रेशन है. हम इसमें लोगों को कैसे जान बचाया जाती है, एक बायस्टैंडर को अगर तुम्हारे सामने कोई रोड पे कोई बेहोश या अवस्था में दिखता है तो उसे कैसे आप जीवन संजीवनी देकर मिनिमम हेल्प जब तक अराइव होती है तब तक उसकी जान कैसे बचा सकते हैं, ये एक नॉर्मल जनता को, नागरिक को सिखाने की एक कोशिश है हमारी. इसके बाद में हम लोटस नर्सिंग कॉलेज में भी सीओएलएस का डेमोन्स्ट्रेशन देने वाले हैं. ये 12 अक्टूबर से 19 October Anaesthesia World Awareness Week celebrate KIA जाता है. महाराष्ट्र के अलग अलग सिटीज में ये सब आज फंक्शन हो रहा है और नांदेड़ आईएसए सोसाइटी हमेशा से ही तत्पर रही है ये वर्ल्ड एनेस्थीसिया डे सेलिब्रेशन के लिए और सभी को सीओएलएस अवेयरनेस देने के लिए.